शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आता जे लोडिंग चाललेलं आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष जतमधील राजू शेट्टी साहेब पक्ष श्री रमेश रामचंद्र माळी सर सरांनी न शेतीमध्ये नवनवीन प्रयोग केलेले आहेत. शेतीमध्ये बरेच त्यांनी चांगले प्रयोग करून उत्पादन काढणारे प्रगतशील बागायतदार शेतकरी आहेत. कारण जतमध्ये नुसतं नाव घेतलं की सरांचं त्या पंचकृषीमध्ये प्रसिद्ध नाव असणारे, जबरदस्त व्यक्तिमत्व असणारे असे आपले श्री रमेश रामचंद्र माळी सर, जत तालुका अध्यक्ष राजू शेट्टी साहेब पक्ष शेतकरी कामगार स्वाभिमानी शेतकरी संघटना. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे मलेशियन ग्रीन डॉर्फ, जो नारळ क्रॉस पॉलिनेशन संकरित हायब्रिड बुटकी जात, जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा, रोप आहे दोन वर्षाचं. अशा प्रकारचे हे रोप जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय आपण. दोन वर्षाची रोप असल्यामुळं जाग्यावरती पेरं सुटलेले आहेत. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन जात आहे. ए ते ते घेऊ नका रोप, ए अण्णा घेऊ नका, ते ठेवा. ते सिलेक्शन करून रोपं काढली जातात, खराब रोप आहे ते बाजूला काढ केलं जाते. तर अशा प्रकारचे हे जे नारळ आहे मलेशियन ग्रीन डॉर्फ, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही जात आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. आता नारळ शेती जर म्हटलं तर क्षारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक असल्यामुळं शेतकरी बंधूंना लावल्यानंतर अगदी अडीचच वर्षात ते तीन वर्षात फळधारणा देणारं. आता ही ही जी रोपं आहेत ही रोपं लावताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन दीड बाय दीड बाय दीड फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट, मोठं मीठ एक किलो हे सर्व मिक्स करून मातीमध्ये रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर एक महिन्यानं डी ए पी पन्नास ग्रॅम घालून मातीची भर लावायची आहे. फवारणी करताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एकोणीस एकोणीस दहा मिली दहा ग्रॅम, त्याचबरोबर एकोणीस एकोणीस वीस ग्रॅम घेऊन फवारणी घ्यायची आहे. आता ही जी पट्टी बांधलेली दिसत्या ही पट्टी आपण रोपं लावल्यानंतर पंधरा दिवसांना सोडायची असत्या, कारण रोपं उंचीला मोठी आहेत. बारा मेला पाऊस झाल्यामुळे रिबॅगिंग न झाल्यामुळं आपल्याला रोपं मोठी शेतकरी बंधूंना तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच, त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ क्रॉस पॉलिनेशन, त्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
दोन दोन आणा घ्या हातात एक एक काय गाडी आठवण का लवकर.